सर्वांना आवडणारी, पाहुणे आल्यानंतर व सणासुदीला केली जाणारी पिवळी बटाट्याची भाजी कशी करायची ते पाहूया. भाजी करण्यासाठी पहिला आपल्याला बटाटे उकडून घ्यायचे आहेत. बटाटे स्वच्छ धुवून कुकरमध्ये घालून घ्यायचे आहेत. एक ग्लास पाणी घालून कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर बटाटे शिजले की नाही ते सुरीने अशा पद्धतीने चेक करायचे. तर तुम्ही पाहू शकता बटाटे छान शिजले आहेत. बटाटे थंड झाल्यावर बटाट्याची साल काढून घ्यायची. साल काढून झाल्यानंतर अशा पद्धतीने बटाटे चिरून घ्यायचे आहेत. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. तुम्हाला बटाट्याची भाजी जास्त प्रमाणात करायची असेल तर सर्व साहित्य त्याच प्रमाणात वाढवून घ्यायचं. सर्व बटाटे चिरून झाले आहेत. आता कढई गॅसवर ठेवून गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. एक चमचा तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची, पाव चमचा जिरे घालायचे, आठ ते दहा कढीपत्त्याचे पाने घालायची, बारीक चिरलेल्या चार हिरव्या मिरच्या घालायच्या, पातळ उभा चिरलेला एक कांदा घालायचा. कांदा चांगला एक ते दोन मिनिटभर चांगला परतून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता कांदा छान परतला गेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची. कांदा थोडा भाजल्यावरच हळद घालायची, आधी हळद घालायची नाही, कारण कांदा भाजला आहे की नाही ते समजत नाही. हळद घातल्यावर सुद्धा थोडा वेळ परतून घ्यायचं. आता यामध्ये चिरून घेतलेला बटाटा घालायचा. बटाटासुद्धा थोडा वेळ परतून घ्यायचा. चवीनुसार मीठ घालायचं. मीठसुद्धा चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आणि गॅस बंद करायचा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा. तयार झाली आहे चटपटीत पिवळी बटाट्याची भाजी.